नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे, कारण मालिकेत दिग्गज कलाकारांची मांदियाळी आहे. अशातच मालिका सध्या एका उत्कंठ वळणावर येऊन पोहोचली आहे. ही मालिका दिवसेंदिवस वेगळं वळण घेताना दिसत आहे. मात्र मालिकेतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या Safartaryanchi या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मालिकेत असणारे जयंत हे पात्र अल्पावधीतच लोकप्रिय झाले आहे. या पात्राला सगळ्यांनी शिव्या घातल्या आहेत. आता याच पात्राचे मालिकेतून कायमची एक्झिट होणार आहे, कारण जान्हवी ही जयंतला वैतागून त्याला सोडून गेलेली असते. तो तिच्या आठवणीत पूर्णपणे वेडा झालेला आहे. त्याचे मानसिक संतुलन बिघडले आणि तो जीव देण्यासाठी मोठ्या दरीजवळ जातो आणि त्याचा पाय घसरून त्याचा मृत्यू होतो. त्यामुळे चाहते देखील खुश झाले आहेत. आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. मालिकेत जयंत हे पात्र अभिनेता मंदार जाधव यांचा लहान भाऊ मेघन जाधव साकारत आहे. तर मंडळी, तुम्हाला लक्ष्मी निवास ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.